राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखले जाते व बीड जिल्हा हा पोलीस प्रशासनाच्या सरळ सेवेतील अधिकारी कर्मचारी घडवणारी पावनभूमी म्हणून समजले जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील आसोला या गावची अर्चना रामेश्वर चोले ही बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर सरळ सेवेमध्ये पोलीस दलामध्ये तिची निवड झालेली असल्यामुळे गावकऱ्यांच्या माध्यमातून ताईचा मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आले आणि भविष्यात गरुड झेप घेण्यासाठी देखील तिचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आले. कारण रामेश्वरजी चोले हे अत्यंत मेहनती, कष्टकरी व शेतकरी असल्यामुळे आपल्या वडिलांनी ठरवले की आपली अर्चना हिला पोलीस दलामध्ये सक्रिय करून भरती करायचे आणि मुलीने देखील आई वडिलांचे नाव रोशन केलेले असल्यामुळे बीड जिल्ह्यातून सर्व स्तरातून नामांकित व्यक्तिमत्व म्हणून श्री रामेश्वरजी चोले यांच्या कुटुंबाचे अभिनंदन होत आहे. आपण त्यांना विचारू, रामेश्वररावजी, आपल्या मुलीने अत्यंत यश संपादन केलेलं असल्यामुळे आज मला हे गाव रातोरात बीड जिल्ह्यामध्ये प्रकाश होता झाल्यामुळे व मुलीने देखील नाव रोशन केलेलं असल्यामुळे, यश संपादन केलेलं असल्यामुळे आपण काय म्हणता?
हॅलो, आनंद वाटतोय. कष्ट केलं फळ जमिनीला ते भेटलं.
माझ्या मुलीने माझ्या कष्टाचे चीज केलेलं असल्यामुळे, माझे नाव रोशन केलेलं असल्यामुळे मी तिचे अभिनंदन करतो व पोलीस दलामध्ये सक्रिय झालेली तथा पात्र ठरलेली अर्चना चोले यांनाच आपण विचारू, आपण सरकारी सेवामध्ये आपण पाऊल चांगले उचललेले असल्यामुळे सर्व स्तरातून आपण अभिनंदन होत असून जनतेची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलेलं असल्यामुळे, पोलीस दलामध्ये आपली निवड झालेली असल्यामुळे त्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
मला खूप आनंद होत आहे. मला माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला आहे. आपल्याला तर माहितीच आहे की खेडेगावामध्ये मुलींना बाहेर शिक्षणासाठी टाकण्यासाठी किती प्रॉब्लेम येतात. तेवढ्या अडचणींना मात करून आईवडिलांनी मला बाहेर शिकायला टाकलं. त्यांची पण खूप जिद्द होती की मी पोलीस व्हावं आणि माझी पण जिद्द होती आणि आईवडिलांच्या, काका काकू, आजी आजोबा यांच्या कष्टाला आज फळ मिळालेलं आहे. एवढंच मी म्हणत होते.
अरे वा, आसोला या गावची सुकन्या अर्चना चोले सांगतात, आई वडिलांनी मला शिकवून मोठे केलेलं असल्यामुळे मी पोलीस दलामध्ये पात्र ठरवून माझ्या आई वडिलांसह माझ्या आसोला या गावचे नाव नक्कीच रोशन करून टाकेल, अशी फडक्या लाईव्ह युवकाला माहिती देताना नवनिर्वाचित पोलीस म्हणून सक्रिय असलेल्या तथा पात्र ठरलेला अर्चना चोले लाईव्ह युवकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके.